काकडीचं हे शेत आहे, मळा आहे हा. आणि आपण म्हणतो की उन्हाळ्यात आपल्याला काकडी लागते, तशी 12ही महिने आपण सॅलडमध्ये काकडी खात असतो. अतिशय सगळ्यांच्या घरात असलेली आवडती ही काकडी आणि त्याचं असलेलं हे ठाकरेंचं काकडीचं शेत किंवा काकडीचा मळा. दादा, कसं याची लागवड केली आहे आणि काय याचं सायकल असतंय? आता तुम्ही आज काही हार्वेस्ट केलेलं आहे, आता या परत कधी याचा हार्वेस्ट होणार आहे?
हो. हार्वेस्टिंग त्याचा दर एक दिवस आड करावं लागते मॅडम. आणि लागवड केल्यानंतर 20-25 दिवसात तयार होऊन जातो मॅडम हा प्लॉट. म्हणजे 25 या 26 दिवसात चालून जातो हार्वेस्टिंग.
हार्वेस्टिंग लागवड केल्यानंतर इतक्या लगेचच?
हो, लागवड केल्यावर, रोप केल्यानंतर, पण रोप लागवड केल्यानंतर.
अच्छा, बर.
हो हो हो.
आणि याला म्हणजे लागवड झाल्यानंतर काय काय काळजी घ्यायला लागते?
याला फुल सेटिंगसाठी फवारणी मारावं लागते मॅडम.
हा,
आणि नंतर याच्यासाठी रोगासाठी बुरी वगैरे त्याच्यासाठी.
हे जे दिसतंय ते.
हो हो, बुरीचा प्रादुर्भाव दिसतो, याच्यावर स्प्रे वगैरे मारावा लागतो.
हा हा.
हो हो.
पण मग आता फुलं पण दिसत आहेत, काही फ्लावरिंग स्टेजमध्ये पण आहे.
पिशवी. हो हो हो.
तर हे फ्लावरिंग मधनं फ्रुटिंग किती दिवस लागतात?
फ्लॉवरिंगमध्ये फ्रुटिंग यायला 8 ते 10 दिवस लागतात मॅडम.
हा किती प्लॉट आहे
हा एकरचा प्लॉट आहे मॅडम. असे 3 एकर लागवड आहे मॅडम.
आणि किती झाडं लावली आहेत तुम्ही, किती रोपं लावली आहेत?
सगळे म्हणजे जवळजवळ म्हणजे 30-35 हजार झाड लावले.
35,000.
हो.
आणि आता याच्यातनं साधारण उत्पन्न किती मिळतं, किती काकडी होते?
मॅडम, आता माझं 22 दिवस म्हणजे 23, 25, 26 दिवस झालेले आहे. दर दिवसाला 3 एकरमध्ये माझं 12 ते 13 क्विंटल डेली निघतंय.
डेली निघते,
डेली निघतंय. आत्तापर्यंत 35-40 टनपर्यंत माल निघालेला आहे माझा.
निघालेला आहे.
हो.
आणि 2 व्हरायटी लावले तुम्ही.
आणि हो, 2 व्हरायटी लावल्यात.
हा, आता तुम्ही म्हणताय की मालेगावच्या परिसरात आहे, इथे तशी हवा वृक्ष असते, ऊन जास्त असते आणि या भागात माळरान आहे तर पाणी कमी आहे आणि मुळात काकडीला पाणी लागतंय.
हो. पाणी लागतं.
मग हे नियोजन कसं करता?
हे नियोजन आम्ही आधीच मल्चिंग करून घेतली मॅडम. त्याच्यात मल्चिंग केलेली आहे आणि शेणखतचा वापर थोडा जास्त केला आहे, त्याच्यामुळे म्हणजे पाणी धरण्याची क्षमता जास्त जमिनीची राहते.
जास्त जास्त वाढते.
हो. याला एकरी जवळजवळ 7 ते 8 ट्रॅक्टर शेणखत टाकून दिलेले आणि रासायनिक डोस पण थोडा भरलेला आहे मॅडम त्यात.
हा, भरलेला आहे.
हो.
आणि आता हा सगळा बहार झाला की तुम्ही सगळ्या काकड्या काढल्या की मग हे रोप काढून टाकायला लागतंय.
हो, याचं साधारण 3.5, 2.5 महिने ते 3 महिन्यापर्यंत हा प्लॉट टिकेल. त्याच्यानंतर मग आम्ही काढून परत काकडी नाही तर मग वेलवर्गीयच कुचरत तरी म्हणजे दोडका वगैरे करते लागवड हो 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 हो.
काहीतरी हो, म्हणजे हे तुम्ही ऑलरेडी याची तारा आणि वेलीसाठी हे तयार करून ठेवलेला प्लॉट आहे. याला खर्च किती येतो? हे प्लॉट उभं करायला खर्च किती?
याचा एकरी कमीत कमी तार वगैरे टोकर सगळं दर नवीन आणायचं तर 40-45 हजार रुपयाच्या पुढे खर्च येतो मॅडम.
पण तेवढं उत्पन्न मिळतंय?
उत्पन्न रेट राहिले तर व्यवस्थित मिळतं, पण आता सध्या रेट कमी आहे मॅडम.
कमी आहे. आता सध्या काय रेट चालू आहे?
हो. सध्या म्हणजे खर्च वजा जाऊन 5 रुपये हातात येत आहे मॅडम.
अच्छा, म्हणजे एवढं सगळं दिसून सुद्धा किंमत कमी असल्याने, भाव कमी असल्याने हातात फारसे येत नाही.
हो. हो, हो. हो. हो.
पण मेहनत तुम्ही बघताय की याला खूप आहे.
हो.
फुलं जपायला लागतायत, पाणी भरायला लागतंय, रोगांचं नियोजन करायला लागतंय, त्याचा प्रादुर्भाव रोखायला लागतोय. आणि मग आता तुम्हाला या काकड्या तोडायच्या म्हणजे लेबरही लागतंय?
हो, लेबर लागतं मॅडम याला दररोज, म्हणजे 7-8 लेबर आमचं कंटिन्यू दररोज राहतं मॅडम.
त्याचा खर्च वेगळा येतो.
त्याचा खर्च वेगळा.
एकंदरीत हे जरी का खर्चिक असलं तरी काकडीला डिमांड आहे आणि डिमांड आहे म्हटल्यावर सप्लाय हा होणारच. त्याच्यामुळे हे शेतकरी हा काकडीचे प्लॉट्स असे लावतायत, काकडीची शेती करतायत. थोडंफार उत्पन्न मिळतं, फार मिळत नाही, पण तरी सुद्धा मेहनत ही भरपूर या काकडीसाठी सुद्धा घ्यायला लागते. दोन व्हरायटी आहेत ना दादा इथे?
हो हो.
कुठल्या आहेत या?
एक डायनॅक म्हणून व्हरायटी आणि एक अजित 199 म्हणून व्हरायटी.
दोन व्हरायटीमध्ये हे काकडी घेत आहेत आणि अशीच आपल्याला या उन्हाळ्यात या शेतकऱ्यांमुळे ही काकडी खायला मिळणार आहे.